हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे आणि आता हरियाणामध्ये पाहायला गेलं तर हरियाणामध्ये भाजपा गड राखणार असं दिसतंय, कारण भाजपानं चांगलाच कमबॅक केल्याचं दिसतंय. भाजपा आता अठ्ठेचाळीस जागापेक्षा जास्त जागांवर आघाडीवर असल्याचं दिसतंय. सलग तिसऱ्यांदा सरकार स्थापन करताना हरियाणामध्ये भाजपा दिसतीये. सुरुवातीचे कल ज्यावेळेला येत होते त्यामध्ये काँग्रेस आघाडीवर होती, भाजपा पिछाडीवर होती. मात्र आता काँग्रेस पिछाडीवर गेलेली आहे आणि भाजपा आघाडीवर गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे हरियाणामध्ये तिसऱ्यांदा भाजपाची सत्ता येणार असं दिसतंय. सलग तिसऱ्यांदा बाजी मारणार हरियाणामध्ये असं दिसतंय. हरियाणातले कल पाहायला गेलं तर हरियाणा विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. गेल्या तीन तासांपासून मतमोजणी सुरू आहे. आता त्यामध्ये जर आपण आकडेवारी पाहायला गेली आणि कल कुठं जात आहेत, कोण आघाडीवर आहे ते पाहायला गेलं तर एकोणपन्नास जागांवर भाजपा आघाडीवर दिसतीये. त्यामुळे आता हे कल बदललेले आहेत. सुरुवातीपासून जे कल सुरू होते ते आता पलटी झालेले आहेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी काही मान्यवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांचा परिचय पटकन मी करून देतो. काँग्रेसकडून काँग्रेसचे प्रवक्ता गोपाळ तिवारी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत, तर भाजपाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी अजित चव्हाण आहेत. गोपाळ तिवारी यांना माझा पहिला प्रश्न असा, गोपाळजी, काँग्रेसला सुरुवातीच्या कलमध्ये आघाडी होती, मात्र आता पिछाडी झालेली आहे, आपली पहिली प्रतिक्रिया.
आत्ता मी निवडणूक आयोगाची वेबसाईट बघितली, त्याच्यावर तीन राऊंड झालेले आहेत आणि साधारण सोळा राऊंड अपेक्षित आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे इतक्या लवकर निष्कर्षाला येणं योग्य ठरणार नाही.
हम्म
परंतु आपण जर ट्रेंड बघितला तर जम्मू काश्मीर म्हणा किंवा आता महाराष्ट्रातली निवडणूक पण त्यांनी एकत्रित घेतलेली नाहीये आणि हरियाणा याच्यामध्ये साम दाम दंड भेद वापरून मोदी सरकार त्या ठिकाणी सत्तेचा कसा दुरुपयोग करत आहे आणि हे दिसून येते सर्व प्रकारे.
हम्म
म्हणजे इथे मिनिटा मिनिटाला टीव्हीवर जाहिराती चालू आहेत. निवडणूक आयोगाने एकदा जाहीर केल्यावर काहीतरी नैतिक मूल्य किंवा आचारसंहितेचा पालन करायला हवं होतं.
हम्म हम्म
आता ज्या ठिकाणी मोदी येऊन प्रचार करतात, सरकारी यंत्रणांचा वापर करतात, त्याचप्रमाणे हरियाणामध्ये पण झालेले आहे. हरियाणामध्ये बघितलं तर दोन हजार चौदाला मोदी लाटेचा परिणाम म्हणून त्यावेळेला काँग्रेस खूप मागे गेली, पंधरा जागा मिळाल्या, बीजेपीला सत्तेचाळीस मिळाल्या. आणि चौदा ते एकोणीस यानंतरचा जो काळ आहे त्याच्यामध्ये शेतकरी आंदोलन, सातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्याच्यात बहुतांश हरियाणामध्ये आहेत.
हम्म हम्म
महिला खेळाडू विनेश फोगाट आणि त्यांच्यावरचा अत्याचार असेल किंवा राम रहीम जो आहे त्याला वारंवार पॅरोलवर त्या ठिकाणी त्याला मोकळीक दिली जाते आणि ज्या राम रहीमवर अतिशय गंभीर गुन्हे त्याला पॅरोलवर सोडून त्या ठिकाणी हे त्याचा प्रचारामध्ये फायदा करून घेत आहेत.
जी हम्म.
सर्व प्रकारे कुठला एक मार्ग असा भाजप किंवा केंद्रातील सत्ता सरकार सोडत नाहीये की ज्याचा पुरेपूर ते वापर करून घेत आहेत. परंतु तरी देखील या सगळ्याचा परिणाम आहे तो निश्चितच आमच्या बाजूने कौल आहे आणि एक्झिट पोल हे बहुतांश.
ठीक आहे, याचा परिणाम सगळा निकालावर होताना दिसेल असं गोपाळ तिवारी म्हणतायत. पण अजित चव्हाण आपल्या सोबत आहेत, भाजपाकडून ते बोलतायत, तर मी त्यांच्याकडून उत्तर घेणार. जे काही आरोप काँग्रेसच्या वतीनं गोपाळ तिवारी यांनी लावलेले आहेत, आपण त्यावर काय उत्तर द्याल की आचारसंहितेचा भंग करण्यात आला, वापर करण्यात आला, या संदर्भातली काही मोठी घडामोड येते ती आपण पाहतोय. हरियाणातील कल बदलताच आता भाजपाकडून भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा हे बैठक घेणार आहेत, कारण आता ही घडामोड वेगळी समोर येते. हरियाणातील कल बदलताच भाजपानं तातडीची बैठक बोलावलेली आहे. जे पी नड्डा भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी ही बैठक बोलावलेली आहे. ही महत्त्वाची घडामोड सध्या समोर येते. अजितजी, मी आपल्याला प्रश्न विचारत होतो, माझा प्रश्न आपल्याला कळलाय की मी परत आपल्याला विचारू?
नाही, आपला आवाज माझ्यापर्यंत येतोय. माझे मित्र माननीय गोपालभाईंनी जे आरोप केले ते निश्चित विरोधी पक्ष करतात तसेच ते सगळे आरोप आहेत.
जी. हम्म.
मला असं वाटतं की निवडणुकांच्या राजकारणामध्ये शेवटी फैसला जो आहे, निर्णय जो आहे तो जनतेच्या हातामध्ये असतो.
हम्म.
मी काल रात्री आता सध्या आमचे प्रभारी आहेत आणि हरियाणाच्या बाबतीमध्ये अतिशय सखोल ज्यांना माहिती आहे ते भूपेंद्रजी यादव यांच्याशी मी बोलत होतो आणि आपल्याला आश्चर्य वाटत असेल कल भारतीय जनता पक्षाच्या बाजूने येत आहेत, कारण मग मी असा मीही आरोप करू शकतो की माध्यमांमधनं असं वातावरण काँग्रेसच्या वतीने निर्माण करण्यात आलं होतं.
हम्म.
काँग्रेस समर्थित काही माध्यम आहेत, काही स्वतःला पत्रकार म्हणून घेणारे लोक आहेत की ज्यांनी एक प्रकारची इकोसिस्टीम या निवडणुकांमध्ये अशी उभी केली होती की शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय, खेळाडूंवरती अन्याय झालाय.
हम्म.
पण प्रत्यक्षात आपण जर बघितलं तर जी जे खेळाडू किंवा जी इतर मंडळी सातत्यानं सरकार सकारात्मक प्रतिसाद देत असताना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून कशा पद्धतीनं ते सरकारवरती रोष तयार करता येईल अशा पद्धतीनं ते जात होते.
हम्म.
शेतकऱ्यांच्या बाबतीत सातत्यानं सकारात्मक निर्णय घेऊन ते जनतेपर्यंत नीट पर्क्युलेट करण्याचा सरकारचा प्रयत्न असताना चर्चेला न येता कुठेतरी अराजकता पसरवण्याचा प्रयत्न आणि वारंवार या ही जी आंदोलनं होती किंवा बाकीचे आंदोलन निश्चित झालं पाहिजे, लोकशाहीमध्ये आंदोलन झालं पाहिजे, तो जनतेचा अधिकार आहे, तो विरोधी पक्षांचाही अधिकार आहे, परंतु ते आंदोलन करत असताना आपण अराजकतेला निर्माण करणार नाही याची काळजी घ्यायला हवी होती, ते इथं दिसलं नाही.
हम्म.
पण शेवटी हरियाणामधली जी जनता आहे ती जनता भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभी आहे हे दिसलं आपल्याला. आणि मला असं वाटतं की निवडणुकांचे जे कल आहेत ते
अजितजी, पण अजितजी, या निमित्तानं एक प्रश्न उपस्थित होतो. आपण ज्यावेळेला खेळाडूंचा मुद्दा इथं उपस्थित केला हरियाणामध्ये, कितपत महत्त्वाचा मुद्दा होता या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या हा खेळाडूंचा मुद्दा? कारण तिथे जे काही विनेश फोगाट यांनी त्यांच्यावर ब्रिजभूषण सिंह यांच्यावर आरोप लावलेले होते, त्यानंतर थेट दिल्लीमध्ये पंतप्रधानांच्या घरासमोर मेडल ठेवण्यापर्यंतचं जे काही आंदोलन केलं होतं आणि त्यात कळीचा मुद्दा आहे ते त्यांच्याप्रती संवेदना असणं, त्यांच्याप्रती सहानुभूती असणं, हे जे बोललं जातंय त्याचा दगा फटका कुणाला बसताना दिसतोय मग?
नाही नाही, याच्यात काय झालं आपण एक लक्षात घ्या सर की सामान्य माणसाच्या हे लक्षात आलं की एका कुटुंबाच्या ताब्यामध्ये कुस्ती राहावी आणि आम्ही सांगू तेच झालं पाहिजे, या अट्टहासापोटी हे सगळं होत होतं.
हम्म
आणि दुर्दैवानं क्रीडा क्षेत्रामध्ये <clears throat> काही मंडळींचं राजकारण असं आहे की खेळाडू निश्चितपणे घाबरतात. हे आंदोलन सुरू असताना महाराष्ट्रामधल्या खेळाडूंशी जर आपण खाजगीत बोललो किंवा अनेक खेळाडूंनी जाहीररित्या येऊन माध्यमांवरती सांगितलं की हे बरोबर नाहीये, पूर्ण सिस्टीम तुम्ही उद्ध्वस्त करायला निघालायत का, इतर खेळाडूंचं काय.
बरं,
आणि मला तर एक गोष्ट एक महाराष्ट्रीय म्हणून ही सांगायची आहे की अशा पद्धतीनं एका विशिष्ट प्रदेशातल्या एकाच कुटुंबानं दादागिरी करायची, त्याचा फटका महाराष्ट्रामधल्या कुस्तीपटूंना बसत होता एक पत्रकार म्हणून, याची आपल्याला निश्चितपणे कल्पना असेल.
जी.
आणि मला असं वाटतं की जशा निवडणुका जाहीर झाल्या त्यानंतर ही मंडळी राजकीय हेतून प्रेरित हे लक्षात आलं, कारण ही काँग्रेसमध्ये गेले, त्यांनी काँग्रेसची तिकीट स्वीकारली आणि ते निवडणुकीला काँग्रेसच्या वतीनं उभे राहिले.
हम्म
जर आपण निष्पक्ष असाल, खेळाडूंसाठी खेळासाठी जर आपण भांडत असाल तर आपण मग राजकीय मार्ग निवडायला नको होता.
हम्म
तसं ते झालं नाही आणि जनतेच्या हे लक्षात आलं की या निमित्तानं आणि निश्चितपणे
ठीक. अजितजी, या संदर्भात आता गोपाळ तिवारी यांचं उत्तर घेणं आवश्यक आहे. गोपाळजी, खेळाडू खेळताना मैदानात बरे वाटतात, निवडणुकीच्या रिंगणात बरे वाटत नाही असं सातत्यानं बोलले जातात. त्यांना खेळाडू म्हणून जसं स्वीकारतात तसं राजकारणी म्हणून जनता स्वीकारेल नाही स्वीकारेल या संदर्भातली साशंकता असते. मात्र काँग्रेसमध्ये विनेश फोगाट आल्या, त्यांना तुरंत उमेदवारी सुद्धा देण्यात आली आणि त्यानंतर जे कल आले त्यामध्ये ते आघाडीवर होते. सध्याचे जे कल येत आहेत त्यामध्ये ते पिछाडीवर. पण खेळाडूंच्या भोवती जे काही राजकारण होत आहे त्या संदर्भात काँग्रेसवर आरोप केले जाते, काय उत्तर द्याल?
नाही नाही, हे बघा, आपल्या देशात लोकशाही प्रणित प्रणाली संस्था आणि लोकशाही आहे, संविधान आहे आणि लोकांनी लोकांकरता लोकांच्या माध्यमातून चालवलेलं सरकार.
हम्म
आता आम्ही म्हणतो, हे आमचे मित्र अजितराव म्हणतायत की एकाच कुटुंबाच्या हाती सत्ता, तर स्वर्गीय राजीव गांधींचं निधन झाल्यानंतर तब्बल बारा तेरा वर्ष सोनियाजी कुठेही नव्हत्या. दोन हजार चारच्या वेळेला त्यांना जनतेने आणि काँग्रेसजनांनी घरातून बाहेर काढलं गेलं आणि देशाप्रती आपल्या पतीचं उत्तरदायित्व प्रती आणि
एक एकच मिनिट बोलतो गोपालभाई, आपला गैरसमज होतोय.
हा हा बोला.
मी राजकारणामधल्या नाही, राजकारणातला तर आपण बोलतोच बोलतो, तो प्रश्नच नाही. परंतु मी हे क्रीडा क्षेत्राबद्दल बोलताना आरोप केला की एकाच कुटुंबाला तिथं आम्हालाच आमच्याच ताब्यात कुस्ती राहिली पाहिजे, फेडरेशन आमच्याच ताब्यात राहिलं पाहिजे, असं माझं म्हणणं होतं.
नाही, मग मग विषयी या ऐका, ठीक आहे ठीक आहे, ऐका, नाही नाही ते ते खरं पण नाहीये, तुम्हाला सांगतो त्याविषयी देखील मी माझी बाजू मांडायला तयार आहे.
ते राजकीय नाहीये, राजकारणातही ते खरंच आहे म्हणा.
आणि त्याच्यामध्ये जनतेने दोन हजार चार नऊ मध्ये सोनियाजींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला बहुमत दिलं, युपीए सरकार आलं. आता त्याच्यानंतर अभिव्यक्ती स्वातंत्र्य काँग्रेसने या देशात लोकशाही जिवंत ठेवली, कधी संस्थांचा स्वायत्तता हिरावून घेतली नाही, त्यांना मोकळीक दिली, न्यायालय असो निवडणूक आयोग असो, आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिवंत ठेवलं. आणि मग ते चुकीचे आरोप करून नवीन स्वप्न दाखवून पंधरा लाख काळा पैसा, दोन कोटी रोजगार, स्वस्ताई अच्छे दिन याच्या माध्यमातून अण्णा हजारे, आता तर अण्णा हजारे कुठे दिसत पण नाही. अण्णा हजारे जे म्हणत होते जनता मालक आहे मालक आहे, कुठे दिसत नाही. या गोष्टी जाऊया नको आपण, कारण तो जर तो विषय आहे. आता म्हणलं खेळाचा, आता बृजभूषण सिंग शेवटी या संपूर्ण हरियाणाच्या ज्या पद्धतीने घडामोडी झाल्या, तर संसदेत ह्या शेतकरी आंदोलनाची आंदोलन जीवी म्हणून पंतप्रधानांनी अतिशय खिल्ली उडवली ना, म्हणजे आंदोलन जीवी एक जमात पैदा झाली म्हटली. नंतर ते आपण म्हणतात, तुम्ही म्हणतात, मी तुमच्या म्हणण्याचा आदर करतो आणि अभिनंदन करतो, तुमच्यासारख्या प्रवक्त्याचं कौतुक पण करतो की आंदोलन करण्याचा हा अधिकार आहे, परंतु ते तुमच्या शीर्ष नेतृत्वाला समजत नाही, हे दुःख आहे. कारण खिळे ठोकणं, हरियाणाच्या दिल्लीच्या बॉर्डरवर त्या त्यांना येण्याकरता प्रतिबंध निर्माण करणं, पाण्याचे फवारे मारणं, सातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. आणि शेवटी ह्या आंदोलनाच्या समोर तुम्ही त्यावेळची लोकसभेची निवडणूक लक्षात घेता, सत्ता लक्षात घेता, आपण यू टर्न घेऊन एका दिवसातच मोदी साहेब येऊन सांगितलं की हे विधेयक मागे घेतो. अरे हे अगोदरच घेतलं असतं तर त्या आंदोलनाचा, त्या मागण्यांचा जो जे काही एक मान ठेवला असता तो ठेवला नाही. आपण सांगितलं होतं चौदाच्या निवडणुकीत की शेतकऱ्याला दाम दुप्पट भाव दिला जाईल, एम एस पी दिले जाईल, ते काही झालं नाही ना. आणि या सगळ्या याच्यामध्ये शेती विधेयक मागं घेणं, त्यांचे रस्ते अडवणं किंवा
एक एक मिनिट गोपाळ गोपाळराव, मला इथे एक मुद्दा उपस्थित करायचा आहे. जे आपण म्हणताय की एम एस पीचा मुद्दा जो होता तो त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज होता, त्यामुळे ऐन लोकसभेच्या तोंडावर मोदी सरकारला हा निर्णय विधेयक मागे घ्यावं लागलं. पण जर विधेयक मागे घेतलं तर शेतकऱ्यांच्या मान्य मागण्या ज्या होत्या त्या मान्य झाल्या असं आपण गृहीत धरूया. तर त्यामुळे तरीही शेतकरी वर्ग नाराजच आहेत आणि त्याचा फटका भाजपाला बसणार असा आपला आरोप आहे.
हो, मुद्दा असा आहे ना की लोकशाही मार्गानं प्रत्येक शेतकऱ्याला ज्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून एक न्याय मिळण्याची प्रक्रिया होती, ते कृषी विधेयक मागं घेतलं त्यांनी.
हम्म हम्म
पुढे काय केलं, पुढं स्वामीनाथांना फक्त भारतरत्न पुरस्कार दिला, पण त्यांच्या मागण्या मान्य कुठे केल्या, त्या नाही केल्या ना.
ठीक,
आता हरियाणामध्ये ऐका ऐका, आता हरियाणामध्ये आमच्या अजेंड्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये कृषी आयोग निर्माण करून त्याविषयी त्यांना एम एस पी ची गॅरंटी देण्याची आम्ही तरतूद केली आहे.
बरं ठीक, यावर आपण भाजपाचं उत्तरही घेऊयात.
या जाहीरनाम्यावर ह्या निवडणुका होत आहेत.
अजितजी, यावर पटकन एक तीस सेकंदात उत्तर द्या, माझ्याकडे वेळ जरा कमी आहे त्यामुळे.
नाही, मला गोपालभाईंना एवढंच सांगायचंय की ज्या काँग्रेस शासित राज्यांमध्ये तुम्ही शेतकऱ्यांच्या करता मग या सगळ्या शिफारसींची तरतूद तातडीनं पटकन का नाही केली?
हम्म.
ज्या पद्धतीनं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशपातळीवरती शेतकऱ्याच्या सक्षमीकरणाकरता अनेक योजना आणल्या, बारा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये महाराष्ट्रात सध्या जात आहेत.
ठीक
महाराष्ट्रात कृषी मालाला भाव देण्याकरता, तेलबियांना भाव देण्याकरता माननीय पंतप्रधानांनी जे निर्णय घेतले, काँग्रेसनं त्यांच्या राज्यामध्ये सत्ता आल्यानंतर जिथं जिथं काँग्रेसची सत्ता आहे, काय शेतकऱ्याची परिस्थिती आहे, ओबीसींचे अधिकार काढून घेऊन ज्यांना त्याची खरंच आवश्यकता नाही त्या मंडळींना यांनी दिले.
जी. हम्म.
इतका असंतोष या सगळ्या राज्यांमध्ये आता आहे. मला असं वाटतं ताकाला जाऊन भांडं लपवू नये, स्पष्टपणे आपण सांगितलं पाहिजे की जो अजेंडा काँग्रेसचा आहे तो शेतकरी विरोधी आहे.
हम्म. हम्म.
हे देशातला सर्वाधिक जागरूक शेतकरी पंजाब हरियाणामध्ये आहे आणि शेतकऱ्यांना मला असं वाटतं हे कल.
ठीक ठीक. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालतच राहतील. या निवडणुकीची मतमोजणी आहे, त्या संदर्भातले कल सातत्याने येत आहेत, काय निकाल येतो तो येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. तुर्तास आपण या चर्चेमध्ये सहभागी झाला त्यासाठी धन्यवाद देतो. यापुढे ही चर्चा अशीच चालू राहणार आहे. तुर्तास आपण या चर्चेमध्ये सहभागी झाला त्यासाठी धन्यवाद दोघांचाही.